नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, pushkar jog, pooja sawant, Smriti Sinha, disha pardeshi, pushkaraj chirputkar starrer एक नवीन मराठी सिनेमा ज्याचं नाव आहे मुसाफिरा. हा, हे या मराठी सिनेमाचंच नाव आहे मुसाफिरा. हा सिनेमा आपल्याला दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आपल्याला आपल्या जवळच्या थिएटरमध्ये बघायला मिळणार आहे. पुन्हा एकदा जसे मराठी सिनेमे एकमेकांबरोबर आबादुबी खेळतात तसाच काहीसा सिनारिओ आपल्याला या दोन तारखेला सुद्धा बघायला मिळणार आहे. कारण मुसाफिरा बरोबरच श्रीदेवी प्रसन्न हा सिनेमा येतोय आणि गाफिल नावाचा एक सिनेमा येतोय तो. बट गाफिलला आपण या रेसमध्ये नको पकडूया, बट श्रीदेवी प्रसन्न आणि मुसाफिरा हे दोन तरी फर्स्ट आणि सेकंड रँकसाठी कम्पीट करणार आहेत, त्याच्यात काही शंका नाही. हालाकी pushkar jog यांनी आधीच, मी त्यांच्या एका इंटरव्ह्यूमध्ये कुठेतरी बघितलं होतं की त्यांनी नाही फेसबुकच्या एका पोस्टवर बघितलं होतं की त्यांनी आधीच सांगितलं होतं की माझा सिनेमा जो आहे तो येत्या दोन तारखेला येणार आहे. सो इतक्या ॲडव्हान्समध्ये अनाऊन्स करून सुद्धा जर दुसरा मराठी सिनेमा परत त्याच दिवशी क्लॅश होणार असेल तर मग मराठी सिनेमाला सोलो रिलीज मिळणार कसं? आणि प्रेक्षकांकडनं तरी आपण किती अपेक्षा करायची बुवा की प्रत्येक आठवड्याला आम्ही दोन तीन मराठी सिनेमे आणणार आणि तुम्ही सगळेच्या सगळे सिनेमे म्हणजे महिन्याला जवळजवळ पंधरा वीस सिनेमे बघितलेच पाहिजेत बुवा. ह्या जरा अट्टहास जो आहे तो मराठी इंडस्ट्रीला खूप घातक ठरतोय. असो, सो मुसाफिरा या सिनेमाचा ट्रेलर ॲक्च्युली दोन दिवस आधी आला होता. माफ करा, मी दोन दिवस उशिरा हा माझा हा रिव्ह्यू अपलोड करतोय, तुमच्याशी शेअर करतोय. जर तुम्ही हा ट्रेलर बघितला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. म्हणजे जेव्हा मी हिंदीमध्ये जिंदगी ना मिलेगी दोबारा किंवा दिल धडकने दो असे सिनेमे बघितले की जे एका जर्नीवर आधारित होते, ती जर्नी फक्त लोकेशन टू लोकेशन नाही आहे, तर माणसाचे इमोशन्स, एकमेकांबद्दलचं बॉन्डिंग, प्रत्येक माणसात होणारे अप्स अँड डाऊन्स, त्यानंतर सिनेमाच्या शेवटी आपण एकमेकांना सांभाळणं किती गरजेचं आहे, एकमेकांसाठीच उभं राहणं किती गरजेचं आहे, हा ही जी फिलिंग येते किंवा याचा जो एक साक्षात्कार होतो तो प्रवास जो आहे तो मराठी सिनेमामध्ये दाखवण्यात आलाय. मतलब झिम्मा बिम्मा या सगळ्या सिनेमाने प्रयत्न केलाय, बट अल्टिमेट लेवल अजून पोहोचलेलं नाही, जसा जिंदगी ना मिलेगी दोबारा किंवा दिल धडकने दो होता तसा. आता याच्यात सुद्धा तसं बघायला गेलं तर वेगळं काही नाही आहे. पाच जण ज्यांचं एक रियुनियन आहे, पाच जणांचे ऑब्व्हियसली वेगवेगळे स्वभाव. बरं, जसे शाळेत कदाचित एकमेकांचे घट्ट मित्र मैत्रिणी असतील सुद्धा, पण आता काळानंतर जेव्हा आपण स्वतःच्या पायावर उभे राहतो, प्रत्येकाचे वेगवेगळे प्रोफेशन असतं, त्या प्रोफेशनमध्ये जे काही आपण सक्सेस किंवा फेलियर बघतो त्याच्यानुसार आपला एक वेगळा स्वभाव होतो. हा नवीन आपण जो अडॅप्ट केलेला स्वभाव आहे तो स्वभाव आपल्या इतर मित्रांना कितपत तेव्हा हजम होईल याच्यावर आधारित ही संपूर्ण कथा असेल. आता pooja sawant एक हिरोईन आहे, pushkar jog स्वतः एक म्युझिशियन आहे, त्याची एक कॉलेजमधली सॉरी शाळेतली गर्लफ्रेंड, आता कॉलेज का शाळा मी विसरलो ट्रेलरमध्ये, पण तुम्हाला कळेल. आणि असे प्रत्येक कोणाचे काही ना काहीतरी प्रोफेशन्स आहेत. pooja sawant एका टॉक्सिक रिलेशनशिपमधनं बाहेर पडू पाहते, बट बाहेर पडावं की पुन्हा एकदा त्याच रिलेशनशिपला धरावं, हे जे तिला याच्यावर जो शिक्कामोर्तब व्हायला पाहिजे तो या प्रवासातच होईल. त्याचबरोबर मला असं वाटतंय जी शाळेतली पुष्करची गर्लफ्रेंड होती तिचं आता लग्न झालेलं असावं आणि त्या लग्न झाल्यानंतर सुद्धा आत्ता या प्रवासात तिला जे पुष्करबद्दल वाटतंय कट असं एक वाक्य आपल्याला ट्रेलरमध्ये सुद्धा ऐकायला मिळतं. सो हा एक फक्त अनुमान आहे, तो चुकीचा पण असू शकतो. बट ओव्हरऑल बघायला गेलं तर प्रॉमिसिंग वाटतंय. सगळ्यांचा अभिनय, डिरेक्शन स्वतः पुष्करनीच केलंय. सो ओव्हरऑल काही ना काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न हा माणूस नक्कीच करतो आणि त्याच्या या प्रयत्नांना आपण नक्कीच दाद द्यायला हवी, थिएटरमध्ये जाऊन, ती पण ओ टी टीवर बघून नाही. मुसाफिरा हे जे टायटल ट्रॅक आपल्याला थ्रू आउट the trailer ऐकायला मिळतं ते सुद्धा उत्तम आहे. फक्त आता जसं दिल धडकने दो मध्ये एक गाणं होतं जे प्रचंड गाजलं होतं, जिंदगी ना मिलेगी दोबारामध्ये सुद्धा एक गाणं होतं सेनोरिटा नावाचं, तसं गाणं काहीतरी मिसिंग आहे या सिनेमामध्ये, किंवा जरी असलं तरी ते आत्ता तरी आपल्यासमोर रिव्हील झालेलं नाही किंवा मी तरी ते बघितलं नाहीये. बट एक काहीतरी गाणं असं चार्ट बस्टर झालं पाहिजे की जेणेकरून लोकांना इच्छा होईल की आपण सिनेमागृहात हा सिनेमा बघितला पाहिजे किंवा त्या गाण्यासाठी तरी आपण सिनेमागृहात गेलं पाहिजे. बाकी ऍक्टिंग तर सगळे चांगलेच करतायत. पुष्कर राजचे सुद्धा पंचेस आपल्याला अधूनमधून ट्रेलरमध्ये बघायला मिळतात आणि आशा करूया जेवढे ते ह्याच्यात वाचतायत ट्रेलरमध्ये तेवढेच ते अख्ख्या सिनेमाभर वाचतील. या सगळ्यांचा एकमेकांवर जो काही आक्रोश आहे तो निघू दे आणि जसा यांचा प्रवास सुखकर हो तसंच देवाकडे प्रार्थना करतो की या सिनेमाचा प्रवास सुद्धा सुखकर हो. बाकी टेक्निकली हा सिनेमा उत्तम वाटतोय, लोकेशन्स तर उत्तम आहेतच, म्युझिक सुद्धा चांगलं आहे, प्रत्येकाचा अभिनय चांगला आहे, प्रत्येकाचं कॅरेक्टर वेगवेगळं कळतंय. सो फिंगर्स क्रॉस, बघूया आता बाजी कोण मारतंय. May the best movie win आणि मे मराठी इंडस्ट्री विन असं शेवटी म्हणायला हवं, कारण अनफॉर्च्युनेटली दोघांपैकी एक कोणतरी बॅकफुटला जाणारच आहेत, कारण मल्टिपल रिलीजेस आहेत म्हणून. म्हणजे तुम्हाला हा ट्रेलर कसा वाटलाय कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.